नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती श्रद्धाज वर्ल्डमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत वात वाढल्यावरती होणाऱ्या त्रासावरती घरगुती व सोपे उपाय. जर तुम्हाला सांधेदुखी, पचनाचा त्रास, थंडी जाणवणे, अशक्तपणा किंवा झोप न लागणे यांसारखे त्रास होत असतील तर शक्यता आहे की तुमचं शरीर वात वाढण्याचा संकेत देत आहे. तर अशा वेळी काळजी करू नका. आयुर्वेदात अशा त्रासावरती अनेक नैसर्गिक उपाय आहेत जे अगदी घरच्या घरी करता येतात, तेही सहज आणि सुलभ पद्धतीने, जेणेकरून तुमचा वातदोष कमी होण्यास मदत होईल. चला तर मग पाहूयात अशाच 30 प्रभावी घरगुती टिप्स ज्या तुमचं शरीर आणि मन दोन्ही सांभाळतील. तर आपली त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली पहिली टीप आहे वॉर्म वॉटर थेरपी. म्हणजेच वातदोष वाढल्यावर शरीरात कोरडेपणा, सांधेदुखी आणि बद्धकोष्ठतेचा सारखे त्रास होतात. अशा वेळी दिवसभरात कोमट पाणी पिणं खूप फायदेशीर ठरतं. कोमट पाणी पचन सुधारतात, वात शमतवतो आणि शरीरातील अवयवांना स्निग्धता मिळते. दुसरी टीप आहे यूज ऑफ काव घी, म्हणजे गाईचं साजूक तूप वात शांत करणारं उत्तम औषध आहे. रोज सकाळी कोमट पाण्याबरोबर 1 चमचा तूप घेणं किंवा भाजी पोळीवरती तूप लावून खाणं हे वात कमी करतं. तुपामुळे सांधेदुखी आणि कोरडेपणा कमी होतो, तसेच मेंदूचं कार्यही सुधारतं. तिसरी टीप आहे त्रिफळा पावडर ॲट नाईट. बद्धकोष्ठते आणि वात नियंत्रणासाठी त्रिफळा हे उत्तम आयुर्वेदिक टॉनिक आहे. रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्याबरोबर ती घेतल्याने पचन सुधारतं आणि वात नियंत्रणात राहतो. हे नियमित केल्यास पोट हलकं राहतं आणि शरीर सुदृढ वाटतं. चौथी टीप आहे अडुळसा जिंजर हर्बल टी. वातामुळे सर्दी, खोकला आणि थंडी जाणवणं हे सामान्य आहे. अडुळसाची पाने, थोडी सुकलेली सुंठ आणि गवती चहा याचा काढा करून पिल्यास वाताची तीव्रता कमी होते. हा काढा शरीर गरम ठेवतो आणि सर्दी थंडीपासून बचाव करतो.
आपली पाचवी टीप आहे, रोज सकाळी अभ्यंगस्नान करताना तेल लावणे. वात वाढल्यास त्वचेला कोरडापणा जाणवतो आणि सांधेदुखी होते. यासाठी दररोज सकाळी तिळाचे तेल, नारळाचे तेल किंवा आयुर्वेदिक महानारायण तेल गरम करून संपूर्ण शरीराला मालिश करावी. नंतर गरम पाण्याने आंघोळ केल्याने वात शांत होतो, त्वचा मऊ राहते आणि शरीर हलकं वाटतं. सहावी टीप आहे टर्मरिक मिल्क. वातामुळे सांधेदुखी, स्नायू आखडणे व थंडी जाणवते. अशा वेळी रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात अर्धा चमचा हळद मिसळून घ्या. हळद रक्तशुद्धी शामक आहे आणि वातनाशक असतं. यामुळे सांधेदुखी कमी होते व झोप चांगली लागते. सातवी टीप आहे की आपण वात वाढल्यावरती थंड पाणी पिणं किंवा माठाचं पाणी पिणं टाळलं पाहिजे. ह्याच्याने आपला त्रास वाढतो, अंग थंडीने शेकतं, सांधे दुखवतात. त्यामुळे वातदोष असलेल्या व्यक्तींनी कोमट पाणीच प्यावं. कोरड्या हवामानात किंवा हिवाळ्यात ही सवय अधिक फायदेशीर ठरते. वाताच्या त्रासावरती हे घरगुती उपाय छोटे आहेत पण खूप फायदेशीर आहेत. तर आपला आठवा उपाय आहे, वातामुळे गॅस, पोट फुगणे आणि अपचन होत असेल तर हिंग व ओव्याचा उपयोग करावा. अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा ओवा कोमट पाण्याबरोबरती घ्या किंवा भाजीमध्ये वापरा. हे पचन सुधारतं आणि आतड्यातील वात दूर करतो. नववी टीप आहे आपली की वात वाढल्यावरती जड, कोरडी आणि थंड प्रवृत्तीची धान्य जसे की मका आणि बाजरी याचा वापर कमी करा, कारण की ही धान्य वातवाधक असतात. त्याऐवजी तुम्ही गहू, ज्वारी किंवा रागी हे स्निग्ध धान्य आणि हलकी धान्य निवडावीत, ज्यामुळे वात नियंत्रणात राहण्यास मदत होते. तर आपली दहावी टीप आहे जिंजर ज्यूस आणि त्यासोबत हनी.
वाताच्या त्रासात सांधे व स्नायू स्थिर होतात. दररोज सकाळी 1 चमचा आल्याचा रस आणि 1 चमचा मध घेतल्याने वात कमी होतो. आले उष्ण व वातशामक आहेत आणि मध पचनशक्ती वाढवतो. विशेषतः सांधेदुखी आणि थंडीमध्ये हे फार उपयोगी ठरते. तर आपली 11वी टीप आहे सांधिवातावर हाडजोड बुटीचा वापर. म्हणजेच जर तुम्हाला हाडजोड बुटीचा वापर करायचा असेल तर वातमध्ये ही वनस्पती सांधिवातावरती अत्यंत उपयोगी आहे. हाडजोडीचा रस किंवा चूर्ण घेतल्यास हाडं मजबूत होतात आणि सांधेदुखी कमी होते. याचे नियमित सेवन करताना वैद्यांचा सल्ला घेऊन तुम्ही करू शकता. आपली तशीच 12वी टीप आहे बॉईल गार्लिक. लसूण हे उत्कृष्ट वातनाशक आहे. रोज सकाळी 2 ते 3 उकडलेले लसूण पाकळ्या खाल्ल्याने वाताचे सर्व त्रास जसं की पोट दुखणे, पोट फुगणे, सांधेदुखी, थंडी जाणवणे यावरती आराम मिळतो. लसूण शरीर गरम ठेवतो व पचनक्रिया सुधारतो. 13वी टीप आहे घरात रोज संध्याकाळी गुळगुळ, लोभान, सूंठ आणि ओवा याचा धूप केल्याने वाताचा प्रकोप कमी होतो. या सुगंधाने वातनाशक वातावरण तयार होतं आणि मानसिक शांतताही मिळते.
14वी टीप आहे आहारात उष्ण गुणधर्मांची फळे निवडा. जसं की प्रेफर वॉर्म नॅचरल फ्रूट्स. वात वाढवल्यावरती उष्ण व स्निग्ध पदार्थ जसे की पपई, चिक्कू, उसाचा रस, केळी याचा आहारात समावेश करा. या फळांनी शरीराला उष्णता मिळते, वात कमी होतो आणि पचनशक्ती देखील आपली सुधारते. तर 15वी टीप आहे पायांना तिळाच्या तेलाने मसाज करा. यामुळे आपल्या रोज रात्री झोपण्यापूर्वी पायांना गरम तिळाच्या तेलाने मसाज करावा. यामुळे झोप सुधारते, वातेचा प्रभाव नियंत्रणात राहतो, थकवा कमी होतो आणि हा उपाय वृद्ध व्यक्तींसाठी अतिशय उपयुक्त आहे. 16वी टीप आहे उष्ण स्नानांना अवलंब.
Warm water bath every day daily. म्हणजे वातदोष वाढल्यावरती थंडी जाणवणे, अंगात शिरशिर येणे, स्नायूमध्ये जडपणा जाणवतो, तर त्यासाठी रोज सकाळी गरम पाण्याने आंघोळ केल्यास शरीर गरम राहते, रक्तप्रवाह सुधारतो आणि वाताचा प्रकोप कमी होतो. 17वी टीप आहे नित्य योगासने आणि प्राणायाम. Daily yoga and breathing. वात नियंत्रण करण्यासाठी योगा आणि प्राणायाम हे अत्यंत उपयुक्त आहे. विशेषतः वज्रासन, पवनमुक्तासन, भ्रामरी आणि अनुलोम विलोम प्राणायाम हे वात नियंत्रणात मदत करतात. यामुळे शरीर लवचिक राहतं आणि मन शांत होतं. 18वी टीप आहे दुधात सुंठ आणि जायफळ. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात अर्धा चमचा सुंठ आणि चिमूटभर जायफळ घालून पिल्याने वाताचा त्रास कमी होतो. हा उपाय विशेषतः झोप न लागणे, पाय दुखणे, थंडी वाटणे यावरती उपयोगी आहे. तर आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा हा उपाय करू शकता. 19वी टीप आहे शेंगदाणे आणि खजूरचा वापर. वात दोष असलेल्या लोकांनी दररोज थोडे भाजलेले शेंगदाणे व 2 ते 3 खजूर खाणं हे खूप फायदेशीर आहे. यामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होते, शरीर गरम राहतं आणि वात नियंत्रणात राहतो. विशेषतः हिवाळ्यात हे अन्न खूप उपयोगी आहे. 20वी टीप आहे तुपात भाजलेली मेथीची पावडर. संधिवात व गुडघेदुखी असणाऱ्यांसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. मेथीच्या दाण्यांची पूड करून ती साजूक तुपात परतून ठेवा. रोज सकाळी 1 चमचा हे मिश्रण कोमट पाण्यासोबत घ्या. हाडं मजबूत होतात आणि वात शांत होतो. 21वी टीप आहे हिंग वाशक चूर्णाचे सेवन. वात वाढल्यामुळे पोट फुगणं, गॅस व अपचन होणं हे त्रास होत असतील तर जेवण झाल्यानंतर अर्धा चमचा हिंग वाशक चूर्ण कोमट पाण्यासोबत घ्या. हे पचन सुधारतं, आतड्यातील वात कमी करतं आणि पोट हलकं वाटतं. 22वी टीप आहे अळशीच्या दाण्याचा उपयोग, फ्लॅक्स सीड्स. अळशीमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतात आणि स्निग्ध गुणधर्म असतात, जे वातशामक आहेत. रोज सकाळी 1 चमचा भाजलेली अळशीची पावडर कोमट पाण्यात मिसळून घेणे सांधेदुखी आणि थंडी जाणवणं कमी करतं. 23वी टीप आहे सुंठ व गूळ याचा उपयोग. संधिवात आणि स्नायू दुखवल्यावर सुंठ आणि गुळाचा उपयोग फार प्रभावी आहे. त्यासाठी 1 चमचा सुंठ, 1 चमचा गूळ एकत्र करून रोज सकाळी खाल्ल्यास वात दोष शांत होतो. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि शरीराला गरमी मिळते. तर 24वी टीप आहे आपली, कोरड्या भाज्यापेक्षा रसयुक्त भाज्यांचा वापर करा. जसं की वात वाढल्यावरती कोरड्या रक्ष भाज्या टाळाव्यात, जसे की बटाटा, वांगी. तर तुम्ही त्याऐवजी गावरान भाज्या जसं की भेंडी, दुधी, लाल भोपळा यांसारख्या रसयुक्त भाज्यांचा वापर करावा. हे शरीरात स्निग्धता टिकवतात आणि वात संतुलित ठेवण्यास मदत करतात. 25वी टीप आहे, गरम मसाल्यांचा मर्यादित वापर करावा. तर वात कमी करण्यासाठी आहारात आपल्या आलं, मिरे, हिंग, दालचिनी, लवंग यांसारखे उष्ण मसाले वापरावेत, पण याचा अतिरेक वापर टाळावा. गरम मसाले शरीर गरम ठेवतात, वातदोष नियंत्रणात करतात, पण प्रमाणाबाहेर घेतल्यास पित्त वाढू शकतं. 26वी टीप आहे, रात्री उशिरा जेवण टाळा. वाताचा त्रास असलेल्यांनी रात्री 8 नंतर जेवण टाळावे. उशिरा जेवल्यास पचनावरती तणाव येतो आणि वात वाढतो. वेळेवर हलकं आणि उष्ण जेवण केल्यास झोप चांगली लागते आणि शरीरात वात स्थिर राहतो. आपली 27वी टीप आहे, दीर्घकाळ उपाशी राहू नका.
Avoid fasting too late. जास्त वेळ उपाशी राहिल्यास शरीरात वाताचा प्रकोप होतो. त्यामुळे दर 3 ते 4 तासांनी थोडं थोडं खाणं आवश्यक आहे, जसं की फळ, सूप, खजूर किंवा गरम दूध. यामुळे वात स्थिर राहतो व अशक्तपणा देखील जाणवत नाही. 28वी टीप आहे, गरम पाण्याने पायावर शेक. झोपण्याआधी पाय गरम पाण्यात 10 ते 15 मिनटं बुडवून ठेवल्यास थकवा, झोप न लागणे, पाय दुखणे यावरती आराम मिळतो. हे एक उत्तम वातशामक आहे आणि यांनी आपल्याला आरामदायक देखील हा उपाय आहे. विशेषतः थंडीमध्ये खूप फायदा देतो. 29वी टीप आहे, हळदीचे दूध प्या. Turmeric milk. रोज रात्री झोपण्याआधी गरम दुधात अर्धा चमचा हळद टाकून पिल्याने वात दोष शांत होतो. हळद स्नायूंना आराम देते, पचन सुधारते आणि शरीरातील जळजळ कमी करते. 30वी टीप आहे आपली, मन शांत ठेवणे. मनात सतत चिंता, विचार, भीती आणि अस्थिरता असल्यास वात प्रकृती असलेल्या लोकांमध्ये त्रास वाढतो. त्यासाठी मेडिटेशन, ध्यान, चांगली झोप, श्वसनावरती नियंत्रण, यासाठी प्राणायाम हे मानसिक शांतीसाठी आवश्यक असणारे योगासने करणं गरजेचं आहे, जे अप्रत्यक्षपणे वात संतुलित ठेवण्यास मदत करते. अशा प्रकारे आपल्या ह्या टिप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील.
या सगळ्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्यास वात नियंत्रण ठेवण्यासाठी या उपायांची नियमित अंमलबजावणी करा आणि तुमचं आरोग्य तुमच्या हातात घ्या. लक्षात ठेवा, शरीराचं बोलणं ऐका. आहार आणि जीवनशैली योग्य ठेवा आणि आयुर्वेदाच्या सल्ल्यांचा आधार घ्या. वेळोवेळी आपल्या शरीरामध्ये जे बदल होत आहेत त्यावरती आपण आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणं हे गरजेचं असतं.
त्यासाठी वात दोष संतुलित राहील तर शरीरही तुमचं बळकट राहील आणि मन देखील शांत राहील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि अशाच आयुर्वेदिक उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण लवकरच भेटूया अशाच काही नवीन टिप्ससोबत. आपलं आरोग्य ही आपली जबाबदारी आहे, त्यामुळे स्वस्त खा, मस्त राहा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.